कर्ज काढताना या सात गोष्टी लक्षात ठेवा. मित्रांनो, आयुष्याच्या प्रवासात कधी ना कधी असा वेळ येतो की जिथे आपल्याला पैशाची गरज पडते आणि हातात तेवढी रक्कम नसते. अशा वेळी कर्ज हा मार्ग दिसतो. पण कर्ज म्हणजे फक्त पैसे नसतात. कर्ज म्हणजे जबाबदारी, शिस्त, स्थैर्य आणि पुढचे अनेक वर्ष आपल्याला जडणघडण. म्हणूनच आज मी तुम्हाला कर्ज काढताना या सात गोष्टी का लक्षात ठेवाव्यात याबद्दल माहिती देणार आहे, ज्यामुळे तुम्ही घेतलेलं कर्ज तुम्हाला त्रास देणार नाही, तर तुमच्या प्रगतीची पायरी बनेल. सगळ्यात आधी मित्रांनो, कर्जाची खरी गरज ओळखा. कारण आज बहुतेक लोकांची चूक इथूनच सुरू होते. त्यांना वाटतं की पैशाची कमतरता असेल तर लगेच कर्ज. पण कर्ज घेण्यामागे खरी गरज असली पाहिजे. इच्छा चालणार नाही. इच्छा म्हणजे फाजील खर्च, समाज काय म्हणेल याची भीती, दुसऱ्यांच्या चकाकीला पाहून आपल्यालाही हवंसं वाटणं. पण गरज म्हणजे घर दुरुस्ती, आरोग्य, शिक्षण, व्यवसाय किंवा शेतीमध्ये वाढ करणं. इच्छा आणि गरज यातला फरक समजला नाही तर कर्ज तुमच्या जीवनात ओझं बनतं. म्हणून स्वतःला पहिल्यांदा हा प्रश्न विचारा, ही खरी गरज आहे का, की फक्त मनाची हौस? कारण हौसेसाठी घेतलेलं कर्ज आयुष्याच्या मुळावर उठतं. यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा येतो, परतफेडीची क्षमता अचूक मोजा. लोक कर्ज घेताना बघतात किती रक्कम मिळते, पण बघायला हवं की किती परत देऊ शकतो. तुमच्या महिन्याकाठी घेण्या येणाऱ्या पैशातून वीज, पाणी, मुलाचं शिक्षण, घर खर्च, प्रवास, घरातील औषधे, सणवार हे सर्व वजा केल्यावर किती रक्कम शिल्लक उरते, ह्याच रकमेवर तुम्हाला हप्ता भरायचा असतो. जर हप्ता तुमच्या उत्पन्नाच्या चतुर्थापेक्षा जास्त झाला तर पुढची वर्ष त्रासात जातात. परतफेडीची क्षमता कमी आणि कर्ज जास्त असेल तर घरात तणाव वाढतो, आत्मविश्वास ढासळतो आणि साध्या साध्या खर्चासाठीही हात आखडतात घ्यावा लागतो. म्हणून परतफेडीसाठी तुमची पायाभरणी मजबूत ठेवा. तिसरी गोष्ट अतिशय महत्त्वाची, कर्जाचा कालावधी कमी ठेवा. लोक कर्जाचा काळ वाढवतात कारण हप्ता कमी होतो, पण हप्ता कमी झाला की व्याज वाढतं. पाच वर्षांच्या कर्जापेक्षा दहा वर्षाच्या कर्जात व्याज जवळजवळ दुप्पट लागतं. म्हणजे बँक तुम्हाला पैसे नाही देत, तुम्हीच तिला जास्त रक्कम देत असता. म्हणून हप्ता थोडा जरी जास्त पडला तरी कर्जाचा काळ कमी ठेव ठेवा. काही महिने थोडं आवरून चालेल, पण पुढील अनेक वर्षाचा भार हलका राहील. कालावधी कमी, व्याज कमी, मानसिक भार कमी, हे तीन लाभ एकदम मिळतात. चौथी अत्यंत महत्त्वाची गोष्ट, कर्जाच्या अटी, दंड, शुल्क याची पुरेपूर माहिती घ्या. लोक कर्जाच्या कागदावर सही करतात पण नीट वाचतच नाहीत. अटी लांब असतात म्हणून पाया पाहायला ही आळस येतो, पण याच अटींमध्ये तुमचा भविष्यातला त्रास लपलेला असतो. उशीर दंड किती? वेळेपूर्वी परतफेड केली तर दंड लागतो का? प्रक्रिया शुल्क किती? खाते ठेव शुल्क किती? काही अतिरिक्त विमा लावला जातो का? या सर्व तपशिलाकडे दुर्लक्ष केलं की पुढे हप्ता भरताना कळतं की तुम्ही घेतलेल्या रकमेपेक्षा जास्त रक्कम वाऱ्यावर जात आहे. त्यामुळे कर्जाच्या कागदामधील प्रत्येक मुद्दा नीट समजून घ्या आणि न समजल्यास विचारून घ्या, कारण कागदातील प्रत्येक ओळ ही तुमच्या पैशाची, आयुष्याशी आणि स्थैर्याशी संबंधित असते. पाचवा मुद्दा अनेकांना पटतच नाही. भावनिक दबावाखाली कर्ज घेऊ नका. घरातील कुणाला काही हवं म्हणून, समाजात आपली प्रतिमा चांगली दिसावी म्हणून, लग्नाची चमक वाढवण्यासाठी, दुस दुसऱ्यांनी घेतलं म्हणून किंवा कुणाच्या आग्रहाने कर्ज घेणं ही सर्वात धोकादायक गोष्ट आहे. कारण पैसे भावना मानत नाहीत. पैसे फक्त हिशेब मानतात. भावनेच्या भरात घेतलेले निर्णय पुढे मोठं ओझं बनतात. म्हणून कर्जाचा निर्णय शांत डोक्यानेच घ्या. मनात गोंधळ नको, घाई नको, दडपण नको, दुसऱ्यांची नक्कल नको. फक्त शांत, स्थिर, तर्कशुद्ध विचार. यानंतर सहावी गोष्ट, कर्ज घेतल्यानंतर खर्चावर नियंत्रण ठेवा. कर्ज घेतलं म्हणजे पैशाची जबाबदारी वाढते, पण अनेक लोक कर्ज घेतल्यानंतरही पूर्वीप्रमाणेच खर्च करत राहतात. कधी कधी तर खर्च आणखी वाढतो. अशा वेळी हप्ते वेळेवर भरले जात नाहीत आणि मग दंड, अतिरिक्त व्याज आणि नव्या कर्जाची गरज तयार होते. म्हणजे कर्जावर कर्ज असे चक्र सुरू होतं आणि माणूस मानसिक, आर्थिक, कौटुंबिक आणि सगळ्या बाजूंनी थकतो. म्हणून कर्ज घेतल्यानंतर साध्या साध्या खर्चातही शिस्त ठेवणे आवश्यक आहे. प्रत्येक रुपये कुठे जातो हे नोंदवा. फाजील खर्च कापून टाका आणि तुमच्या प्राधान्यक्रम स्पष्ट ठेवा. सर्वात आधी हप्ता, मग उरलेले खर्च. आता शेवटची आणि अत्यंत आवश्यक गोष्ट, कर्ज घेताना सुरक्षितता निधी ठेवा. कारण आयुष्य नेहमी सरळ रेषेत चालत नाही. कधी आजार, कधी नोकरीत बदल, कधी शेतीत नुकसान, कधी अचानक मोठा खर्च. अशा वेळेला जर तुमच्याकडे तीन महिन्याच्या खर्चा एवढी बचत नसेल तर हप्ते थांबतात. हप्ते थांबले की दंड लागू होतो. दंड वाढला की परतफेड अडचणीत येते आणि मग कर्ज वाढतच जातं. म्हणून कर्ज घेताना किंवा कर्ज सुरू असताना एक आपत्कालीन निधी असणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे अचानक आलेल्या परिस्थितीसाठी तुम्ही तयार आहात आणि तुमची परतफेड सुरळीत राहते. मित्रांनो, ही सातही गोष्टी एकमेकांशी जोडलेल्या आहेत. कर्ज घेण्याआधी गरज ओळखली तर अनावश्यक खर्च कर्ज टाळता येते. परतफेडीची क्षमता मोजली तर भविष्यातील तणाव टाळता टाळला जातो. कालावधी कमी ठेवला तर व्याज कमी लागतं आणि अटी समजल्या तर दंड आणि अतिरिक्त भार टाळता येतो. भावनेत न वाहता निर्णय घेतलात तर चुकीची पायरी होत नाही. खर्चावर नियंत्रण ठेवलं तर कर्जाचं ओझं कमी होतं आणि सुरक्षित निधी ठेवला तर कोणतीही संकटे पेलता येतात. ह्या सात गोष्टी तुमच्या कर्जाला ओझं न बनवता साधन बनवतात. कर्जाने आयुष्य पुढे जावं, आयुष्य थांबू नये आणि तुमचं कुटुंब सुरक्षित, शांत आणि स्थिर राहावं यासाठी हे सात नियम सोडूच नका. तर मित्रांनो, असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.